नमस्कार, आज आपण गाईच्या चिकाच्या दुधापासून अगदी जाळीदार असा खरवस बनवणार आहोत.
मऊ लुसलुशीत आणि तोंडात घालताच विरघळणारा अशी ही महाराष्ट्राची पारंपरिक रेसिपी आहे.
तर गाई किंवा म्हस जेव्हा बाळंत होते तेव्हा जे तीन दिवस पहिलं दूध येतं त्या दुधाला चिकाचं दूध असं म्हणतात. तर हे दूध जे आहे ते थोडंसं घट्टसर असतं. तुम्ही याचं टेक्स्चर बघू शकता. तर हे थोडंसं घट्ट असतं. तर पहिल्या दिवसाचं जर दूध असेल तर ते जास्त घट्ट असतं. तर हे मी डेअरीमधून आणलं आहे, तर ऑफकोर्स ते पहिल्या दिवसाचं तर भेटणं फार कठीण आहे. तर हे दुसऱ्या किंवा तिसऱ्या दिवसाचं दूध असू शकतं. तर या दुधाच्या थिकनेसवरतीच आपल्याला दुसरं दूध ह्याच्यामध्ये किती ॲड करायचं आहे नॉर्मल दूध ते डिपेंड करतं. तर हे मी पकडून चालली आहे की हे दुसऱ्या दिवशीचं दूध आहे. तर दोन वाटी चिकाला मी एक वाटी दूध वापरत आहे. चीक जास्त घट्ट असेल तर दुधाची क्वांटिटी वाढवायची आहे. एक वाटी गूळ पावडर घेतलं आहे, वेलची आणि केसर. आता या चिकामध्ये आपण सर्वात आधी जे नॉर्मल दूध आहे ते ओतून घ्यायचं आहे. नंतर यामध्ये गुळाची पावडर मी एक वाटी ॲड करून घेतली आहे. तर गुळाऐवजी जर तुम्हाला गूळ आवडत नसेल तर साखर ॲड करू शकता. आता या गुळाला आपण स्टर करून सगळं गूळ जो आहे तो छान विरघळून घेऊया. तर गूळ टाकल्याने ह्याचा रंग जो आहे तो थोडासा हलकासा ब्राउनिश असा आपल्याला दिसेल. जर साखर टाकली तर तो पूर्ण पांढराच दिसतो. आता आपला गूळ जो आहे तो विरघळून झाला आहे. आता आपण गाळणीने ह्याला गाळून घ्यायचं आहे. गाळून घ्यायचं आहे कारण गुळामध्ये काही कचरा वगैरे असेल तर तो ह्याच्यामध्ये जाणार नाही. आता मी दोन भांड्यामध्ये ह्याला इक्वल क्वांटिटीमध्ये जे आहे ते टाकून घेत आहे. तर दोन्हीमध्ये सेम टाकून घेतलं आहे. आता यावर आपण वेलची पूड टाकायची. जर तुम्हाला वरून वेलची पूड नसेल ॲड करायची तर ज्यावेळेस आपण गूळ टाकला त्यावेळेससुद्धा तुम्ही वेलची पूड ॲड करू शकता, पण मी याला वरून स्प्रिंकल करत आहे. तर वेलची पूड टाकून घेऊया. त्यानंतर थोडंसं मी केसर टाकणार आहे. केसर ऑप्शनल आहे, जर आवडत असेल तर नक्की टाका. ह्याने छान असा कलर येतो आणि त्याची टेस्टसुद्धा छान लागते. जर आवडत असेल तर टाका, नाही तर वेलची पूड टाकली तरी इनफ आहे.
आता ह्याला मी इडलीचा जो कुकर आहे त्यामध्ये स्टीम करून घेणार आहे. इडलीच्या कुकरमध्ये मी थोडंसं पाणी टाकून त्यावर जाळी ठेवली आहे आणि आता हे जे डबे आहेत ते मी यावर अलगद ठेवणार आहे एकावर एक.
जो आपला नॉर्मल कुकर असतो तुम्ही त्यामध्येही ठेवू शकता, फक्त शिटी आणि रबर काढून त्याला स्टीम करायचं आहे. आता यावर झाकण लावून मी याला कवर करून ठेवणार आहे आणि तीस मिनिटासाठी ह्याला आपण स्टीम करून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम ठेवायची आहे. तर आपण ह्याला आता तीस मिनिटानंतर चेक करायचं आहे.
तर आता तीस मिनटं झाले आहेत आणि आता आपण झाकण उघडून चेक करून घेऊया की आपला खरवस जो आहे तो सेट झाला आहे की नाही ते. तर आता मी झाकण उघडून चेक करते. एखादी सुरी किंवा मग टूथपिक घेऊन आपण त्यामध्ये त्यात टाकून चेक करायचं आहे. तर इझिली आपली सुरी आत गेली आहे, पण बाहेर अजिबात काही चिकट वगैरे येत नाही आहे. घट्ट दिसत आहे, घट्ट झालेला आहे अगदी आणि सुरीला असं काही ओलसर लागत नाही आहे, म्हणजेच आपला खरवस जो आहे तो सेट झाला आहे. आता आपण खालचा डब्बासुद्धा चेक करून घेऊया. तर बघा खालच्या डब्यातसुद्धा छान सेट झालेला आहे, अजिबात लिक्विड फॉर्ममध्ये नाही आहे ते. आता आपण ह्याला कवर करून असंच ठेवूया आणि थंड करून मगच आपण ह्याच्या वड्या जे आहे ते कट करायचे. गरम असताना ह्याला कट करायचे नाही आहे. आपला खरवसचा डब्बा जो आहे तो थंड झाला आहे. आता एक सुरी घेऊन साईडने जे आहे त्याला मी असं काढून घेणार आहे, थोडीशी सुरी मारून. नंतर मध्ये आपण वड्या कट करून घेऊया. तुम्हाला हव्या त्या शेपमध्ये. आता एक वडी मी तुम्हाला काढून दाखवते. तर बघा मस्त सॉफ्ट आणि एकदम हनीकोम टेक्स्चरमध्ये जे आहे ते आपलं खरवस आहे ते रेडी झालं आहे आणि टेस्टलासुद्धा खूप अप्रतिम लागतं हे. सध्या थंडी आहे तर थंडीमध्ये आपण हे हमखास खाऊ शकतो. यामध्ये कॅल्शियम आणि प्रोटीनसुद्धा भरपूर प्रमाणामध्ये असतं.
तर तुम्ही याचं टेक्स्चर बघू शकता, अगदी जाळीदार आणि मऊ असं टेक्स्चर आहे ह्याचं. जर चिकाचं दूध तुम्हाला भेटलं तर ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा. जर आवडली तर प्लीज लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि जर चॅनलवर नवीन असाल तर जाता जाता प्लीज माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.